मित्रांनो, नजारा बघू शकता तुम्ही आणि आपण असं डोंगरावर चाललोय वरती वरती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललो श्री कोंडेश्वर टेम्पल बदलापूरमध्ये. अं, तुम्ही बघू शकता पाठी जर तुम्हाला वातावरण दिसेल, फुल पा पावसाचं वातावरण आहे आणि रेनकोट बिनकोट घालून रेडी आहे मी. माझ्यासोबत स्पंदन येणार आहे आणि आज पण माझ्यासोबत माझी स्प्लेंडर आहे. सो ह्याच्यावरच राईड करतो आपण. मागच्या वेळेला पण बदलापूरला गेलो तर तेच होतं, आता पण तेच आहे. सो चला निघूया. मित्रांनो, गाडीचं हँडल वगैरे आहे ते खूप लोक मला बोलले सायकलचं वाटतंय, तर ॲक्च्युअलमध्ये असू शकतं सायकलचं. आणि तुम्हाला काय वाटतं ते मला सांगा. हे प्रोटेपरचं एक आपण असं नॉर्मल लावलं आहे, भेटलं आपल्याला चांगलं म्हणून. आणि हँडल पूर्ण मी याचंच लावलं आहे. I guess हे बी एम एक्स किंवा आर एक्ससाठी वापरलं जाणारं हँडल आहे. हे असं होतं मित्रांनो दरवेळी माझ्यासोबत. आता काय नाही, हे काच परत लावायची. मित्रांनो, लुक कसा वाटतो मला नक्की सांगा. ही लाईट जी आहे ती मी बसवलेली आणि हे आपलं हँडल असं दिसतं पुढून. आणि पाठी एक स्टोरेज बॉक्स टाकलाय मी. हा एक माणूस आहे ना, याचा दरवेळीच आहे. हा फुल आला बघा कसा पटेलीमध्ये, फुल पटेलीमध्ये आलाय, फुल पटेलीमध्ये.
डिकी गोल, डिकी गोल. हो यार, लवकर जाऊ दे ना, लेट झालाय.
हा आता कसा लेट झालाय?
होतो चुकून माकून, तुम्ही करता तसं आम्ही आमच्याकडून होतो. तू कसं मला पाऊन पाऊन तास थांबवतोय?
कोण कधी?
हा कधी आता बोल.
पण मध्ये वाटतं करत आले आले लगेच पाऊस लागलाय. आणि पाठी बघू शकता गोवंडी माहित आहे, घरातून जस्ट बाहेर निघालेलो आणि इकडे पाऊस लागलेला आहे. आता थांबू इकडे जरा, रेनकोटची पॅन्ट वगैरे घालू मोबाईल सेव्ह करण्यासाठी आणि निघू इथून directly.
One hour later.
तर मित्रांनो, एक हॉल्ट घेतलाय थोडासा फ्रेश होण्यासाठी. स्पंदन पण आहे माझ्यासोबत आज. डायरेक्ट आपण निघतोय. लोकेशन बघू शकता तुम्ही, मी शिळफाटा रोडवर आहे. मस्त लोकेशन झालंय, पाठी झाडं बिडं सगळ्या गोष्टी आणि एकदम मस्त आहे म्हणजे वातावरण. आणि त्यात सगळ्यात बेस्ट आहे की पाऊस नाही आला जास्त आणि त्यामुळे आम्ही एकदम नीट जातोय. रेनकोट घालूनच आहे, पण बोललो जर कधी आला पाऊस तर आला, नाही तर नाही, जाऊ आपण. तो चला आता ट्रॅव्हलिंग बघा थोडी, कारण की काय गडबडीच्या पाऊस होता मध्ये थोडा चालू आमच्या इकडून येताना. सो आपल्या वाशी साईडला वगैरे पाऊस आहे आणि आता निघलोय. आता माझ्या मते किती वाजलेत? दहा अकरा वाजलेत. दहा अकरा म्हणजे दहा वाजून अकरा मिनिटं झालेत. सो चला निघूया आता इथून आणि मग जरा चहा वगैरे प्यायला थांबलो तर मग तिकडे आपण भेटूया. मित्रांनो, थोडं इथं गॅरेज काम चालू आहे आणि हॉर्न नाही चालत आमच्या गाडीचा, आणि अशा वेळेस हॉर्न पाहिजे.
<laughs>
आता बसला चटका.
मित्रांनो, थांबलोय आता आम्ही त्या पंढरपुरी चायच्या इथे. ब्रँडिंग बघू शकता तुम्ही, उलटा दिसत असेल तुम्हाला I guess, पण ठीक आहे, म्हणजे मी सांगतोय पंढरपुरी चाय आहे. आणि आता मस्त आहे की आपण चहा घेऊया. अरे चेअर्स कर, इकडे थोडा दिसत नाही तू. अरे हा बाबा मस्त दिसतंय, घे
अरे आता चेअर्स करायचो.
चर्स.
चेअर्स.
<laughs> हा आणि आता हे, अरे किती लोकांनी खाल्लंय मला कॉमेंट करून सांगा. खूप मस्त असतं हे बिस्किट. आणि ज्यांना ड्रायफ्रूट खायची लय, हा हे ते फूड ब्लॉगर करतात ना असे.
खात आहे. हा,
तर मी आता एक बाईट घेऊन बघतो कसं लागतंय. <laughs> चहा आणि बिस्किट
चांगलं लागतं.
चांगलं लागतंय बघा. <laughs> तर मित्रांनो, चहा पिऊन झाल्यावर आम्हाला एक मंदिर दिसलं बाजूला, खिडकाळेश्वर मंदिर म्हणून आहे.
आहे तसं लागतं चांगलं.
सो आता इकडे पहिला आपण जाऊन बघूया आतमध्ये कसं काय काय आहे. आम्ही चाललोच होतो पाया पडण्यासाठी महादेवाच्या मंदिरात. सो जाता जाता हे देखील एक मंदिर लागलंय. सो आम्ही इथून आता जातोय पुढे. आणि तर मित्रांनो, असं दृश्य आहे इथे, मंदिर देखील बघू शकता तुम्ही. मंदिराची रचना जर बघायला गेलं तर अशी वाटते की दगडाची पुरातनच असण्याची शक्यता आहे. आणि आता आत जाऊन आपण पाया पडून घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला इकडे एक काका होते, त्यांनी माहिती दिली. ॲक्च्युली हे पण त्यांचं म्हणणं पण असंच आहे की हे पाच पांडवांच्या काळातलं मंदिर आहे आणि रामायणात सॉरी महाभारतात देखील किंवा रामायणात, मला ॲक्च्युली आठवत नाही ते काय सांगितलं, बट हां महाभारतात ह्या देवळाचं म्हणता ना की नाव आहे.
महाभारत.
सो आपण आता इथे आहोत, शिळफाटा कल्याण रोडवर आहोत, जो नवी मुंबईला जातो तो. आणि मग इथे आपल्याला ते मंदिर बघायला भेटलं आहे आणि तिथे महाराज आहेत, त्यांची समाधी देखील आहे, तळं आहे जसं की तुम्ही पाहिलं. खूप अतिशय मस्त सगळ्या गोष्टी आहेत तिथे, एकदा नक्की व्हिजिट करा. आणि आता आपण निघूया आपल्या दुसऱ्या लोकेशनवर. हे आपल्याला रस्त्यात लागलेलं आणि महादेवांचं जर चहा पिता पिता लागला आम्हाला इथे बाजूलाच दिसलं.
चाय पिता पिता लागलं.
मागच्या वेळेला पण मी थांबलेलो, जर माझा अंबरनाथचा ब्लॉग येणार आहे त्यात जर तुम्ही पाहिलं तर तिथे पण तुम्हाला दिसेल की मी ह्याच शॉपमध्ये थांबलेलो चहा प्यायला, पण तेव्हा माझं लक्ष नव्हतं गेलं, आज अचानक लक्ष गेलं. सो मी आज जाऊन आलो. सो चला आता पुढे निघूया. विहंगम असा दृश्य आहे मित्रांनो, आणि एका ट्रकवाल्याने टेकवलेली, काय बोलणार आता त्याला, फटका दिला माझा हाताला लागला, आता काय बोलणार. जाऊन दे. हे सगळे ब्लॉग मध्ये नाही आले कारण की आमच्याकडे काय गोप्रो वगैरे नाही, आम्ही गरीब आहे. युट्यूब पण आपल्याला काय देत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. हे तुमच्यासाठीच चालू आहे सगळं, व्ह्युअर्ससाठी, कोणी पर्सनली घेऊ नका. चला पुढे जातो, एक मंदिर पाहिलं ना, आता दुसरं मंदिर बघा.
सजन रे पास तो आना, ना कभी मुझे छोड़ के जाना.
तर मित्रांनो आम्ही आता जवळपास आलेलो दिसतोय आणि या साईडला बघू शकता तुम्ही पूर्ण धुका वगैरे दिसतोय आणि स्काय पण एकदम मस्त दिसतोय आणि रोड पण एकदम असा रानातून वगैरे वाटतोय, रोड मस्त वाटतोय, तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो हे आहे गेट आपलं म्हणू शकतो, कमान आहे, इथून आपल्याला प्रवेश करायला भेटतो गावामध्ये. कोंडेश्वर ग्रामस्थ मंडळ भोज सहर्ष स्वागत करताय असं लिहिलेलं आहे. असं लोकेशनची खूप गरज आहे. आणि आपला स्टोरेज बॉक्स, पाण्याची बॉटल बिटल राहते यात सगळं. थोडं वियर्ड दिसायला दिसत असं स्प्लेंडरला लावलाय, पण बाई हमारे इधर.
ऐसा ही होता है.
तर मित्रांनो ही आपली गाडी, लोकेशन अप्रतिम आहे, मी परत परत दाखवतोय, खूप भारी लोकेशन आहे. पण एकच सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, खाली बघू शकता दिसत असेल तर सगळीकडे बघा, थोडी नजर फिरवा, स्टॉप करून हवं तर सर्वीकडे ना इकडे निसर्गाची बोलतात ना की निगा राखणं माणसांना जमत नाही अजूनपर्यंत. पण इतक्या व्लॉगर्सनी बनवलं असेल की किती लोकांनी व्हिडिओ बनवला असेल, पण दारू पिणं प्या, पिल्यानंतर पण बाटल्या घेऊन जावा, फोडू नका इथे, कारण की सर्वीकडे बाटल्या फुटलेल्या आहेत आणि खूप बेकार वाटतं अशा एवढ्या चांगल्या निसर्ग निसर्गाची निगा राखण्याची कुणाचीच पात्रता नाही असं वाटतंय. आणि आम्ही काही पित नाही, त्यामुळे असं वाटत असेल की तुम्ही पित नाही म्हणून सांगताय, बट असं नाही, प्या, प्यायचे असेल, तुमचा मन आहे प्यायचं नाही प्यायचं, पण हे सगळं कचरा करू नका आणि केला तरी उचलून घेऊन जावा, एवढंच आहे. आणि आता थोडं फोटोशूट करू आणि मग डायरेक्टली आपण तिकडे वरती देवळात जाऊ. अभी भी कम टू बदलापूर.
बदलापूर.
बघता जे बघत होतो तिथपर्यंत आलो भाऊ आपण खरं तर.
तर मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे मंदिराच्या जवळ आणि जसं आपण इंटरनेटवर पाहिलेलं की पाणी वगैरे, आता अजून पावसाचं काही दिसत नाही आहे, त्यामुळे पाणी वगैरे एवढं काही नाही आहे. माझ्या मते ही नदी असेल किंवा एक वॉटरफॉलचं जे पाणी येतं ते असणार. सो चला मंदिरात जाऊया, पाया पडूया आणि इकडच्या काही गोष्टी जाणून घेऊया. जर कोणी भेटलं तर आपण त्यांच्या त्यांना विचारूया, नाहीतर जितकं मला माहिती आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. चला आधी दर्शन घेऊया. तर मित्रांनो आपण पोहोचलो आहे आणि ते तेच म्हणलं की पाण्याचं वगैरे नाही आहे, तुम्ही बघू शकता या साईडला. आपण पुढे एक आहे ना छोटासा झरा आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. आपण आधी दर्शन घेऊया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे अशा गुहेमध्ये हे मंदिर आहे आणि हे त्या काळात कोरीव काम केलेलं दिसून येतं आपल्याला. आणि गणपती बाप्पाची मूर्ती देखील आहे इथे. चला बाहेर थोड्या गोष्टी जाणून घेऊया आता, काय तिथे कुंड वगैरे आहेत ते. मित्रांनो इथे असा काली माता, गुरुदेव दत्त, मारुतीराया, कृष्ण आणि विठ्ठल रुक्मिणी, गणपती बाप्पा, साईबाबा अशा मूर्त्या आहेत इथे. तर हे देखील आपल्याला दर्शन करायला भेटतं. आणि इथे जे महाराज आहेत कोंडेश्वर बाबा म्हणून, त्यांचे आपल्याला इथे जे वाद्य आहेत किंवा त्यांच्या ज्या वाचण्याच्या गोष्टी आहेत त्या सर्व आपल्याला दिसतात इथे. आणि ॲक्च्युली इथे कसं आहे की मला माहीत नाही जास्त, बट मी बुधवारी आलो आहे. सो इथे मला म्हणजे देवासाठी हारफूल वगैरे भेटला नाही, तर माझ्या मते फक्त सोमवारी असेल किंवा मी एकदम ऑड डेला आलो त्यामुळे असेल काहीतरी. तर मित्रांनो आता इथून पुढे निघालो. सो तिथे एक देऊळ आहे बारकं आणि अजून एक गणपती बाप्पाचं देऊळ आहे माझ्या मते. सो बघूया आपण तिथे जाऊन, आणि काही कुंड आहेत पाण्याचे ते पण आपण चेक करूया.
एंट्री खालतून आहे माझ्या मते.
चल खाली.
ओके चला खाली आहे, आम्ही थोडं वरच्या साईडून आलो. मित्रांनो या पाण्यामध्ये मासे आहेत आणि याच्यावरून आपल्याला समजतं की ते किती अजून म्हणजे मासे वगैरे असतात. आणि मध्ये पण तुम्ही बघू शकता. आणि हा जो आहे झरा आहे आणि हे कोरीव काम आहेत. तर कसे केले असतील त्या काळात <laughs> म्हणजे अतिशय नावाजण्यासारखी गोष्ट आहे. आणि इथे आहे गणपती बाप्पाचं मंदिर आणि असं इथे अजून एक मंदिर आहे. तर मित्रांनो तेच परत एकदा मी म्हणेन, तुम्ही पाहू शकता इकडे कचरा कचरा आणि इथे लिटरली बघू शकता तुम्ही पाण्यामध्ये, म्हणजे कोण असेल असं की मास्क वगैरे टाकलेत पाण्यामध्ये, असं नका करू. एवढ्या नॅचरल गोष्टी आहेत, ह्या गोष्टी आपण नाही संवर्धन कर, आपण नाही त्याला सांभाळणार तर कोण सांभाळणार अजून. तर असं करत जाऊ नका, या मजा करा, तुमचं जे काय असेल वेस्टेज घेऊन जावा, डब्यामध्ये टाका. काय आलं? तर मित्रांनो आपल्याला वाटत असेल हे असे का मासे आहेत, माझ्या मते हे स्पाचेच मासे आहेत आणि ते आपल्या पायाची जे काही डेड स्किन वगैरे ते खातात, असं असतं. गुलगुले होतात ॲक्च्युली. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे या साईडला अजून एक कुंड आहे, म्हणजे या साईडला जे आहे एक डबकं म्हणू शकते, कुंड म्हणू शकते. या साईडला देखील एक आहे आणि हे मंदिर आहे गणपती बाप्पाचं. आणि तिकडे बघायला गेलं तर तुम्ही असं वाईडमध्ये जर तुम्हाला मी एक शॉर्ट दाखवतो तर तिथे वरती कोंडेश्वर धबधबा आहे आणि त्याचा रोड जो आहे एक वेगळ्या साईडून आहे, दुसऱ्या साईडून रोड आहे. तुम्ही मॅपवर टाकलं तर तुम्हाला भेटून जाईल. आणि इथे असं मस्त असं ठिकाण आहे, एकदम शांत आहे. आणि अजून एक देऊळ आहे तिथे, ते पण आपण बघूया. ते कोणतं देऊळ आहे मला पण आयडिया नाही, आपण तिथे जाऊन बघूया. तर मित्रांनो ही जी मूर्ती बघतो आपण, ॲक्च्युली मूर्ती बघायला गेलं तर पाठी देवीचं देखील रूप आहे आणि पुढे पुढे पण देवीचंच रूप दिसतंय आपल्याला. तर ही कालिका मातेचं असू शकतं असं आपण ठाम नाही म्हणू शकत, पण माझ्या अंदाजाने कालिका मातेचं असू शकतं. खाली एक असुर दिसतोय किंवा बट त्यामध्ये असं बघायला गेलं तर ते शंकर महाराजांचं देखील दिसतंय, कारण की तसं निळा कलर वगैरे हा. बट ते ज्यांना कोणाला माहीत असेल नक्की कॉमेंट करा, कारण की मला पण जास्त आयडिया नाही आहे. पण हे इथे असं एक देऊळ आहे जे पावसाळ्यामध्ये पूर्ण पाणी भरल्यानंतर आपल्या पाण्यातून दोन मंदिरांना ट्रॅव्हल करावं लागतं. ते जे मंदिर आहे शंकर भगवानचं, त्यामध्ये तुम्ही डिरेक्टली तिथे जाऊ शकता, गाडी गाडी पण पोहोचते तिथपर्यंत.
डायरेक्ट वॉशरूम वगैरे केली आहे, म्हणजे डॅममध्ये खेळून वगैरे झाल्यानंतर ते करण्यासाठी. आणि अशाच पुढे पण काही सुविधा होत्या, लाईक वॉशरूम वगैरे पण होते इथे. आणि अप्रतिम मंदिर आहे, सगळ्यांनी नक्की एकदा या इथे. आणि आता नेक्स्ट लोकेशनवर जातो आहे मी, रिव्हील नाही करते लोकेशन, जातो आहे. जर तिथे आम्हाला जायला भेटलं प्रॉपरली तर मस्त, नाहीतर मग आपण तिथे व्लॉग एंड करू. पण पहिला आता निघू इथून आणि तिथे जाऊन बघू कसा काय सीन आहे. तर मित्रांनो, दरवेळीच मनाली काश्मीरला जायची गरज नाही, आपल्या इकडचं दृश्य बघा एकदा.
बदलापूर.
हे आहे बदलापूरमधलं दृश्य. आणि कोण म्हणेल महाराष्ट्रात पण खूप मोठ्या गोष्टी आहेत हा मित्रांनो, आपण अजून एक्सप्लोअर नाही केल्या आहेत. बघा तुम्ही डोंगर रांग तर बघा कसली आहे. मित्रांनो या साईडला बघू शकता, हा जो आहे तो मलंगगड आहे आणि पूर्ण अशी पर्वतरांग आहे. वरतून व्ह्यू बघा, असा दृश्य ना मी म्हणतो माझ्या लाईफमध्ये मी फर्स्ट टाइम बघितलं, कारण मी कधी जातच नाही असं कुठे फिरायला अशा ठिकाणी. आणि एकटा आणि म्हणजे असं आम्ही दोघं जण पण असं म्हणजे कुठे जात नाही. माझं फर्स्ट आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे त्यासाठी. आणि पाऊस नाही आला त्यात अजून बेस्ट आहे. गरम होत आहे पण ठीक आहे. नजारा बघा, याला म्हणतात आपल्याकडचं सह्याद्री. <laughs> तो पळालाच नाही रिटर्न. <laughs> त्याला स्ट्राईक पाहिजे, स्ट्राईक पाहिजे त्याला. असं आपल्या इंडियन टीम मध्ये पण होतं वाटतं कधी कधी. <laughs> मित्रांनो आता खायला आलोय. आज बाहेर फिरण्याचा दिवस असल्यामुळे आज नो डायटिंग. सकाळी एक डाएट मोडल्या, शुगर बंद केली, शुगर खाल्ले, चहामधून पिले, आता बर्गर आहे. काय नाही, आज जर पोचलो तर जास्त हे वर्कआउट करायला लागेल जिमला, बाकी काही सीन नाही. आणि तुम्हाला दाखवतो ऑफर काय चालू आहे, ते मागवलं मी, व्हेजच आहे. आज पाचच्याला नॉनव्हेज खायचं होतं, पण आता कसं आपण देवळात जातोय, अजून एका देवळात जातोय आपण जे बघितलंय. मी एक्सायटेड आहे मी पण, कारण की ते जे बघितलंय यूट्यूबवर किंवा इंटरनेटवर की असं आहे तसं आहे, एक तर निघालं तसं आहे तसं अजून भारी होतं म्हणजे ते जे बघितलं ते. आणि आता दुसऱ्या मंदिरात चाललोय, त्याला खाऊन घेऊया आणि मग तुम्हाला भेटतो, तिकडचं इन्फॉर्मेशन सांगतो.
आ चल भाग चले कहीं आ, जहाँ रात कटे वहीं आ, एक साथ पले हाला.
आंधळा आहे, बोर्ड पण दिसत नाही काय लिहिलेलं आहे. आपण प्रवेशद्वाराजवळ आलोय, तो चला बघूया.
चल भाग चले जहाँ रात कटे वहीं आ, एक साथ ढले।
मित्रांनो आपण गावात एंट्री केली आहे, मुळगाव म्हणून आहे.
तर मित्रांनो आपण फायनली पोहोचलो आहे. हे प्रवेशद्वार आहे, इथून आपण आज जाऊया. आणि पहिलंच आपल्याला एक देऊळ दिसतंय, बघूया आपण कसलं आहे. तर मित्रांनो वरती निघालोय.
Continue straight past Kandurai double A, you will arrive at your destination.
यार ही हिचं एक tension आहे मॅपचं. थांबा एक मिनटं,
Continue straight past Kandurai double A, then you will arrive at your destination.
चल भाग. ओके सो मित्रांनो चाललोय वरती आणि एका दादाकडून मला समजलं की इथे साडेपाचशे पायऱ्या आहेत. सो साडेपाचशे पायऱ्याच्या अंदाजाने त्यांनी आपल्याला सांगितलं की तुम्हाला जायला अर्धा पाऊण तास किंवा हळू गेलं तर एक तास असा टाईम लागू शकतो. आणि इथे एक देऊळ आहे, ते आपण देऊळ पहिला बघूया कोणतं आहे. तर मित्रांनो हे जे देऊळ आहे देवीचं मंदिर आहे, खंडोबाच्या पायरीजवळ बानाईचं देऊळ असतं. सो I guess हे बानाईचं देऊळ असू शकतं, बानाई देवीचं. पळ जा पळ, पर्वती पायथ्याचा माहिती आहे ना कसा विषय झालेला.
नको पळत बिळत.
मित्रांनो पायऱ्या बघा, मस्त तर सगळंच वाटतंय. निसर्गाच्या
उतरताना भारी मजा येईल.
बसले की खाली
तुला ढकलूनच देतो.
आपण ॲक्च्युली आहे निसर्गाच्या सानिध्यात, पण निसर्ग आपल्याला दाखवून देतो निसर्गाच्या सानिध्यात म्हणजे समज.
कशात सानिध्य एवढं भांडण चांगलं आणि आम्हाला नाही येत ना.
हां मला मराठी येतं येतं नॉर्मल येतं जे काय येतं, पण निसर्ग आपल्याला दाखवून देतो
काय
वरती चढताना <laughs> कशी हवा निघते ते. तसं आहे. आता दम लागायला लागलाय बघा.
वरतून
फिटनेस फिटनेस हा ठेवला पाहिजे, त्यामुळे थोडं सगळ्यांनी जिम पण करा,
खावा अजून बर्गर किंग खावा.
खावा आणि जिमला जावा. बेस्ट कार्डिओ एवर. साडेपाचशे पायऱ्या इथेच झाल्यासारखं वाटतं आता आम्हाला. आणि हे एक वैशिष्ट्य आहे, जेजुरी झालं किंवा कडेपठार झालं किंवा खंडोबाची जिथे पण स्थान म्हणजे स्थान आहेत खंडोबाचे, मुंबईतलं पण आहे, ते पण मी एखाद दिवस तुम्हाला दाखवेन, जे आपलं गिरगाव साईडला आहे, म्हणजे मुंबईमध्ये आहे. सगळी जी ठिकाणं आहेत खंडोबाची ती तुम्हाला थोडीशी उंचावरच दिसणार. तर त्याचं काय आहे ते मला कॉमेंट करून सांगा जर तुम्हाला कोणाला माहीत असेल. आणि चला आता तर मित्रांनो आत्ताशी अडीचशे पायऱ्या होत आल्या आणि तो शाना वर पळत गेलाय. इथपर्यंत आलो आत्ताशी अडीचशे पायऱ्या आत्ता आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत. हा एकदा बसलेला आहे, याचा एक स्टॉप झालाय. काय आलं नमला
ओके
ओकेमध्ये फाईन. तर मित्रांनो मी अजून एकदा पण नाही बसलोय.
मग
तर आतापर्यंत व्हिडिओ बघत असेल तर लाईक कर, शेअर कर, कॉमेंट करा. खरंच नाही बसलोय, थोडं इकडे एक जण घसरलं त्यामुळे मी हसलो, बट एकदा पण नाही बसलो. अडीचशे पायऱ्या नॉनस्टॉप चढत आले अजूनपर्यंत. वरती पण अजून जाणार, दमलं तर बसणार, नो ऑप्शन. वरती पायऱ्या बघा. रिॲक्शन दे भाई काहीतरी.
देवाकडे चाललंय. मित्रांनो आलाय पुढे टप्पा बघा, साडेतीनशे पायऱ्या नॉनस्टॉप. हसतो का रे? हा इथे बघ. तर मित्रांनो साडेतीनशे पायऱ्या चढून आलो आणि पुढे बघूनच चालते कंटिन्यू. पाठी बघा, फक्त नजारा बघा मित्रांनो काय आहे, अतिशय असं सुंदर दिसतंय सगळं. आणि जिकडे धुका आहे ना फॉग, त्या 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 पर्वतांवर किंवा त्या त्या टेकड्यांवर दिसते आपल्याला वरती. फायनली बसलो, एक स्टॉप आहे, बसलो आता. साडेचारशे पायऱ्या झाल्या. पण देऊळ बघा पाठी तुम्हाला वरतीच दिसतं, देऊळ जवळच आहे, पण थोड्यासाठी बसलो आता, कारण की लोअर बॅक खूप पेन करायला लागली. सो जे पण येत आहेत त्यांनी बॅक चांगली बनवा, बॅक बनवा, लोअर बॅक बनवा आणि मग या, कारण बॅकची पूर्ण जाते. पायाला काहीच वाटत नाही, गरम होतात फक्त पाय, पण बॅक लोअर बॅकमध्ये मजबूत दुखतं. आणि लोकेशन बघा, खालचं लोकेशन आणि हे जंगल मी आज फर्स्ट टाइम बघतो, त्याला जंगलच म्हणू शकतो किंवा रिझर्व फॉरेस्ट इंग्लिशमध्ये, जे इंग्लिशचे आहेत त्यांच्यासाठी. पण मस्त आहे सगळं. आणि इथे पण काहीतरी रोड वगैरे बनवतात वाटतं खाली, इथे दगडं ठेवलेले आहेत. तर आणि असे बांधकामासाठी, आणि हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, अशा हे ह्याच्यात काठी टाकले, इकडे काठी टाकतात आणि या गोष्टी ते कामगार खांद्यावर उचलून आणतात. आपल्याला नॉर्मली येताना एवढा प्रॉब्लेम होतो, आपण जरी थांबलो, जरी ते थांबले तरी किती दमत असेल. आणि हे नाही ना म्हणताना तरी आपण पकडून चालू एक शंभर एक किलोच्या वरती असेल हे, आणि हे त्यांना खांद्यावर घेऊन यायचं इथे. खरंच इथे या, इझी आहे हे ॲक्च्युली, आमच्यासाठी हार्ड आहे कारण की आम्ही जास्त करत नाही, पण एकदा तरी या, तुम्हाला खूप भारी वाटेल आणि कार्डिओ झाल्याचा फील तुम्हाला इथे भेटणार आहे. चला वरती देवळात जाऊया, कारण की आपल्याला टाईम जास्त नाही, पाया पडू आणि आपण रिटर्न निघू. तर मित्रांनो पोचलो फायनली, बघू शकता वरती मंदिराचं प्रवेशद्वार आहे. आणि ॲक्च्युली इथल्या ज्या पायऱ्या आहेत त्या ॲक्च्युली अजून जास्त स्टीफ आहेत, म्हणजे अजून अशा बारीक आणि उंच आहेत. सो वरती जाऊया. मंदिर बघा किती भारी दिसतंय इथूनच. अरे बस ना, मोबाईल सोड.
अरे बापरे.
दमला.
तर मित्रांनो दर्शन वगैरे मस्त झालं आणि साडेपाचशे पायरी चढून आल्यानंतर आपल्याला मंदिर वरती आपल्याला इथे दर्शन घ्यायला भेटलं. पाठी बघू शकता दीपमाळ आहे, अं, दीपमाळ देखील इथे अर्पण केलेली आहे. मी त्यांचं नाव सांगतो तुम्हाला, अं, रघुनाथ बा मस्के आणि तेजस महेंद्र मस्के यांनी दीपमाळ ही जी आहे ती अर्पण केली आहे. आणि देवळाचं स्ट्रक्चर दाखवतो आता तुम्हाला. हे दृश्य बघू शकता तुम्ही, आम्ही डोंगरावर आहे आणि इथे I guess हे जुनं तुळशी वृंदावन आहे आणि तुळस एकदम अप्रतिम अशी इथे उगवून आलेली दिसते आपल्याला. आणि हा I think जुना रोड आहे आणि ही मंदिराची दुसरी बाजू आहे. तर मित्रांनो फायनली व्लॉग एंडवर आला आपला आणि तीन टेम्पल्स होते ते आज एक्सप्लोअर केले. पहिलं टेम्पल होतं खिडकाळेश्वर, सेकंड होतं कोणतं होतं सेकंड सेकंड मंदिर म्हणजे आपण गेलो कोंडेश्वर,
खो खो.
कोंडेश्वर होतं, कोंडेश्वर होता, खिडकाळेश्वर, कोंडेश्वर. आणि आता आपण आलेलो आहे khandoba mandir मुळगाव बदलापूरमध्ये आहे. सो तीन दोन मंदिरं महादेवांच्या ह्याची होती, म्हणजे महादेवांची होती. आणि हे जे तिसरं मंदिर आहे ते खंडोबाचं आहे आणि ते देखील महादेवांचाच एक अवतार आहे. सो चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून बेल आयकन पण दाबा, पहिला नोटिफिकेशन तुम्हाला असेल. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला, इन्फॉर्मेटिव्ह वाटला की नाही मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.